झाली दिवाळी आणि दिवाळीच्या सुट्ट्यासुद्धा संपल्या. बघता बघता दिवाळी आली आणि दिवाळी कशी गेली हे सुद्धा कळलं नाही. खूप घरामध्ये झगमगाट आणि घरामध्ये गच्च भरलेलं असं घर. आता समर्थ गेल्यानंतर पुन्हा घरामध्ये शांतता होणार. आईला पण परवा सोडून आला तो आणि आज पण तो चाललेला आहे. तर इकडे देवपूजा वगैरे केलेली होती, मला देवाला फुलं व्हायची होती. आणि आता एवढ्या दिवाळीच्या ह्याच्यामध्ये ना बागच तुम्हाला दाखवलेली नव्हती, खूप दिवस झाले. तर एवढ्या आपल्या बागेतल्या झाडांना एवढी फुलं आलेत ना, ही पिवळी फुलं तर जवळजवळ बास एका झाडाला 30, 40, 50 अशी फुलं आलेली आहेत. ही पिवळी इतकी सुंदर दिसत होती ना, चला म्हटलं आज तुमच्याशी शेअर करूया. खूप खूप म्हणजे भरपूर अशी फुलं आलेली होती. मी काय बागेतली सगळी फुलं तोडत नाही, मी प्रत्येक झाडाची फुलं थोडी थोडी घेत असते. आणि तरी पण ह्या झाडाला इतकी फुलं लागलेली होती आणि एवढी फुलं घेऊन पण आणखी तुम्ही बघू शकताय किती फुलं आहेत झाडाला, खूप छान वाटतं बघा. आणि देवघरात जेवढी लागतील मी तेवढीच फुलं तोडून आणत असते. इकडे सुंदर अशी आपली देवपूजा झालेली आहे. सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली की खूप प्रसन्न वाटतं. आणि खूप दिवस झालं तुमच्याशी देवपूजासुद्धा शेअर केली नव्हती. ह्या सणावाराच्या रुटीनमध्ये आपलं सगळं सकाळचं रुटीन जे आहे ते बरेच दिवस झालं आता शेअर केलेलं नव्हतं. चला म्हटलं आता दिवाळी झाली, आपल्या आपल्या कामाला लागूया आणि निवांत असं. आणि आता बघा इथून पुढे करमत नाहीत, असे दिवस खूप जड जातात, कारण आता उन्हाळ्यापर्यंत जास्त सण नसतात, कमी सण असतात. त्यामुळे दिवाळीपर्यंत हे 4 महिने किती पटपट जातात आणि तिथून पुढे जरा आता बघा दिवस पटपट जात नाही. तिकडे सुंदर अशी दारामध्ये रांगोळी काढली, छान असं मस्त असं घर सजलेलं दिवाळीत किती छान वाटत होतं बघा. आणि इकडे बघू शकता आपलं हे झाड किती छान मोठं झाले, तुम्हाला दाखवते बघा. हे स्नेक प्लांट इतके आले, बघता बघता 4-5 कोंब त्याचे उगवले आणि किती मोठे झालेत बघा. एका पानापासून किती छान झाड उगवलेलं आहे. सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतला आणि आता समर्थ जाण्यासाठी निघाले. समर्थने पण नाश्ता वगैरे करून घेतला. दिवाळीचं एवढं फराळ केलेलं आहे पण एक वस्तूसुद्धा त्यांनी घेतलेली नाही. मला अजिबात काय तेलकट देऊ नको म्हणला. तसंही त्याला आता खाऊन खाऊन कंटाळा आला, त्यामुळे तो दिवाळीचा कुठलाच प्रकार तर नेला नाही, चिवडा नेला नाही, चकली नेली नाही, फक्त काजू बदाम अक्रोड एवढंच घेऊन गेला आहे. रोज फळं घेऊन खातो म्हणला, पण अजिबात मला काही तसलं देऊ नको. आणि पोरांना वजन न्यायचं म्हणलं की खूप वैताग येतो. आणि त्यातनं काय झालं आहे, बसनं जायचं म्हणलं की कालपासूनच त्याच्या अंगावर काटा आला होता, कारण आता पुणे गाड्यांना एवढी गर्दी असती. मला अगोदरच म्हणत होता, अगं एवढ्या धक्काबुक्की करतात बायका, त्यामुळे मला नको नको वाटते जायला. आणि कालपासूनच तो त्याला जाऊ वाटत नव्हतं, आज त्याला आणि जाणं गरजेचं होतं, कारण आज कॉलेज भरलेलं आहे आणि त्याच्या पप्पाला काही वेळ नव्हता त्याला सोडायला जायला. आणि कसं झालं बघा आता बायकांचं म्हणजे तिकीट नसल्यामुळं बायकांना आहे ना इतकं बायकांची गर्दी असते गाड्यांना, जिथं जायचं नसेल तिथंसुद्धा बायका बसने जातात, त्यामुळे खूप गर्दी असते. आणि ह्या कॉलेजच्या मुलांचे खूप हाल होतात, बायका एवढं धक्काबुक्की करतात ना, म्हणलं अक्षरशः उभं राहून जावं लागते. आणि नंतर त्याचा फोनसुद्धा आला, मम्मी इथून तिथून मी उभा राहून आलो. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला?